सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्चरम्. ओम शं शनैश्चराय नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. प्रत्येक गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये करत असताना आपल्याला प्रत्येक वेळेला जाणीव होते की जाणीव आपल्याकडे बल किती आहे त्या गोष्टीची, मीन्स पॉवर, पॉवर आपल्यामध्ये किती आहे त्या गोष्टीची. आणि पॉवर ही गोष्ट जर प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला माहिती आहे की तीनच प्रकारच्या पॉवर आपल्याला कुठलंही कार्य श्रेष्ठ करण्याकरता हवे असतात. ते म्हणजे एक मसल पॉवर येते, दुसरी येते ती मॅन पॉवर येते आणि तिसरी येते ती मनी पॉवर येते. या तीन पॉवर आपल्याला पूर्णपणे माहिती आहेत आणि या तीन पॉवर ज्यावेळेला आपल्याकडे पूर्ण स्वरूपामध्ये असतील त्याच्यावेळेला निश्चितपणे आपण कुठलंही कार्य यशस्वीरित्या पूर्ण करू शकतो असं आपल्याला वाटतं. आणि मग खरोखरी या तीन पॉवरवरच सगळ्या गोष्टी श्रेष्ठ आहेत का किंवा या सगळ्या गोष्टी होतात का, याबाबत आपण विचार करायला लागतो. त्यावेळेला अध्यात्मामध्ये आपण येतो आणि अध्यात्मामध्ये आल्यानंतर आपण ज्यावेळेला अध्यात्माच्या दृष्टिकोनातून या पॉवरचा विचार करतो त्याच्या वेळेला कळत नकळत आपण महाभारतामध्ये प्रवेश करतो. महाभारताची रचना वेदव्यासांनी केलेली आहे, म्हणजे तो पाचवा खरोखरी वेदच आहे. कारण आपली सगळी जीवनशैली, आपण जीवनामध्ये कसं करावं, काय करावं, अगदी युद्ध सुद्धा कसं करावं आणि प्रेम सुद्धा कसं करावं, या दोन्ही गोष्टी शिकवणारं महाभारत आहे. आणि या महाभारताची रचना करत असताना सर्वप्रथम वेदव्यासांच्या मनामध्ये आलं की अरे फक्त पाच पांडव आहेत आणि शंभर कौरव आहेत, पण शंभर कौरव असताना विजय पांडवांचा का होतो, पाच पांडव का विजयी होतात? आणि त्याच्या वेळेला वेदव्यास असं लिहितात की या जगामध्ये पाच प्रकारची बलं आहेत, म्हणजे पाच प्रकारच्या पॉवर आहेत. पहिलं जे आहे ते बाहुबल येतं, ज्या बाहुबलाचा वापर केला जातो. आपल्याला अध्यात्म किंवा आपल्याला महाभारत शिकवतं की दुसरंही एक बल आहे ज्याला अमात्य बल म्हणतात. अमात्य बल म्हणजे की आपल्या ओळखीचं बळ जे आहे ते, आपली जी ओळख, काही मंत्री संत्री आपल्या ओळखीचे असतात, त्यांचे पी ए, एखादा I P S officer बरोबर आपली ओळख असते आणि मग त्या ओळखीने आपलं काम सहजगत्या होणं, त्या ओळखीचा दबाव वापरणं, एखाद्या ठिकाणी लगेच सुटका करून घेणं, अशा अनेक गोष्टी त्याच्यामधनं साकारल्या जाऊ शकतात. त्याला म्हणतात की अमात्य बळ आपल्याकडे आहे. तिसरं बळ जे आहे ते धनसंपत्तीचं बळ सांगितलेलं आहे, धनाचं बल, आपल्याकडे असलेला पैसा, आपल्याकडे असलेली संपत्ती, या संपत्तीचं बल आहे. चौथं बल जे सांगितलेलं आहे ते अभिजात बल सांगितलेलं आहे. अभिजात बल म्हणजे तुम्ही कुठल्या वंशात जन्माला आले, कुठल्या कुळामध्ये जन्माला आले, कुठल्या खानदानामध्ये जन्माला आले, त्यांचं नाव काय, त्यांची पॉवर काय, तर ती पॉवर तुम्हाला पूर्णपणे युटिलाइज होते, त्यांची जी काही शक्ती आहे ती शक्ती तुम्हाला वापरायला मिळते. तर अशा प्रकारचं अभिजित नावाचं चौथं बल त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि पाचव्या प्रकारचं कुठलं बल असेल तर पाचव्या प्रकारचं बल जे आहे ते बुद्धिबल सांगितलेलं आहे की बुद्धी ही त्याच्यामध्ये वापरली जाते आणि त्या बुद्धीचं बळ सर्वात महत्वाचं आहे. म्हणजे आणि त्यावेळेला वेदव्यास असं लिहितात की कौरवांकडे कुठल्या बळाची म्हणजे बाहुबलाची काही कमी नाहीये, याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे धनसंपत्तीची काही कमी नाहीये, अमात्य बल त्यांच्याकडे चांगले आहे, तेच हस्तिनापुरात राज्य करतायत, सगळं जग त्यांना ओळखतं आणि त्यांच्याकरता धावून आलेलं आहे. परंतु असं असतानाही चारी बळ कौरवांकडे आहेत, परंतु मेन जे बुद्धीचं बळ आहे ते बुद्धीचं बळ काही कौरवांकडे नाही. ते बळ कोणाकडे आहे तर पांडवांकडे आहे. आणि पांडवांकडे अशामुळे आहे की मुळात पांडव बुद्धिवान आहेत, पण याच्या व्यतिरिक्त भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्याकडे आहेत आणि त्यांच्या बुद्धीने ते चालतायत. इकडे दुर्योधन जो चालतोय तो पूर्णपणे शकुनी मामाच्या बुद्धीने चालतोय. त्यामुळे प्रत्येक ठिकाणचा जर विचार केला आपण तर त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये किंवा त्या कुळाच्या बाबतीमध्ये म्हणण्यापेक्षा या दोन्हीमध्ये बुद्धिबळ हे पांडवांच्या बाजूने जास्त होता. का तर पांडव स्वतः बुद्धिमान होते आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा त्यांच्या बरोबर होते. आणि मग या दोघांच्या बुद्धीमधनं, या दोघांच्या बुद्धिवादामधनं जी काही गोष्ट चालली आहे त्याच्यामध्ये ते युद्ध अठरा दिवसामध्ये संपलं. अठरा दिवसामध्ये सगळं जमून संपून गेलं युद्ध. याचं कारणच असं आहे की हे न बुद्धी वापरता खेळत होते आणि ते जे युद्ध करत होते ते बुद्धी वापरून युद्ध करत होते. तर मग बुद्धीने एवढा फरक पडतो, तर मग आपण आपल्यामध्ये आपण बुद्धिवानच आहोत. प्रत्येक माणसाला देवाने देताना बुद्धी प्राप्त केलेली, प्राप्तच करून दिलेली आहे. फक्त ती बुद्धी वापरण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये यायला पाहिजे आणि जे खरोखरी समजायला पाहिजे ती बुद्धी आपल्याला वापरता यायला पाहिजे. आपण अनेक वेळेला म्हणतो काय माहिती माझी मती कुठे गुंग झालेली, काय माझी माझी बुद्धी कशी फिरली. म्हणजे काही काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला समजून येत नाही, त्या आपल्या हातून निसटून जातात. आपली बुद्धी त्यावेळेला आपल्या हातून निसटून जाते, ती निसटली नाही गेली पाहिजे, ती आपल्या ताब्यामध्ये राहिली पाहिजे. आणि ज्यावेळेला ती आपल्या ताब्यामध्ये राहील त्यावेळेला आपला निर्णय चुकीचा होणार नाही. सगळे निर्णय आपले अगदी पूर्णपणे बरोबर असतील आणि ते बरोबर निर्णय शंभर टक्के तुमच्या आयुष्यामध्ये चांगलंच कार्य करतील, तुमचे आयुष्य सुजलाम आणि सुफलाम करतील. परंतु असा निर्णय घेताना प्रत्येक वेळेला आपण चुकतो आणि आपण प्रत्येक वेळेला निर्णयाच्या वेळेलाच नेमकी माती खातो आणि आपल्या आयुष्यामध्ये चांगली कुठली गोष्ट घडत नाही. आता या सगळ्या गोष्टींमध्ये आपण ज्या वेळेला चालतो, आपण ज्या वेळेला बघतो, त्याच्या वेळेला प्रामुख्याने आपल्याला जाणवतं की आपल्या आयुष्यामध्ये जी घटका म्हणजे जी कमी आहे ती एवढ्याच गोष्टीची कमी आहे की आपल्यामध्ये दोन गोष्टी आयुष्यामध्ये आपल्याला बुद्धी जी आहे त्या बुद्धीचा वापर निर्णयाकरता व्यवस्थित जर आपण घेतला तर आपला निर्णय पूर्णपणे व्यवस्थित होऊ शकतो आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला गती प्राप्त होऊ शकते. आता हा जो निर्णय आहे, हा निर्णयाच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर रामाच्या आयुष्यामध्ये निर्णय घेण्याकरता रामाने दोनच लोकांना आयुष्यामध्ये कुठलंही कार्य सोपवलं. त्याच्यामध्ये एकदा हनुमानाला कार्य सांगायचे, राम हनुमानाला कार्य सांगायचे आणि दुसरं रामाने सांगितलं ते आपल्या अंगदाला काम सांगितलं, अंगदला काम सांगितलं रामाने. त्या अंगदाला काम असं सांगितलेलं होतं की ज्यावेळेला रावणाकडे जायचं होतं आणि रावणाबरोबर आता युद्ध करायचंय, लंकेमध्ये युद्ध आहे आणि युद्ध रावणाबरोबर करायचंय, त्याच्या वेळेला अगोदर पद्धतीनुसार हे युद्ध थांबवण्याकरता एक तुम्हाला शांतिदूत त्या ठिकाणी पाठवायचा असतो. तर त्याप्रमाणे जांबवंतांनी विचारलं की आता आपण सगळेजण पलीकडे आलेलो आहोत आणि पलीकडे आलेलो असताना आता हे युद्ध होणार आहे, पण हे युद्ध अजूनही टळलं जाऊ शकतं, म्हणून मध्ये जी रात्र आहे की आपण इथे येऊन पोहोचलो आणि उद्याला युद्ध सुरू होईल, तर आज आपण त्या ठिकाणी शांतिदूत पाठवला पाहिजे आणि रावणाला विचारायला पाहिजे की खरोखरी तू युद्धाला तयार आहे का, किंवा आजही युद्ध काही टळू शकतं का, जर तू आम्हाला आजही सन्मानाने सीता परत दे, आम्ही सीतेला घेऊन इथून परत जातो, आम्हालाही लंका युद्ध करण्यामध्ये तुला हरवण्यामध्ये काहीही त्याच्यामध्ये स्वायत्तता नाहीये. मग हा निरोप घेऊन शांतिदूत म्हणून कुणाला पाठवायचं, त्यावेळेला जामवंतजींना असं वाटलं की देव मला पाठवतील, म्हणजे राम मला पाठवतील, का तर मी सर्वांमध्ये बुजुर्ग आहे. परंतु देवाने नाव घेतलं, रामाने नाव घेतलं, तर राम म्हणले की अंगदाला त्या ठिकाणी पाठवा. अंगदाला पाठवल्यानंतर, अंगदाचं नाव घेतल्यानंतर जामवंतजींच्या मनामध्ये शंका निर्माण झाली, अरे अंगद नवीन आहे, आधी मुलगा आहे, त्याला राज्या दरबाराची तिथल्या आदमीची एवढी काही सवय नाहीये, तर मग आता राम बोलले त्यांच्या पुढे कसं काय बोलणार, म्हणून मग त्यावेळेला जांबवंत म्हणतात की हो पण मी त्याच्या बरोबर जातो, आणि ते त्याच्या बरोबर त्या ठिकाणी जातात. आता ज्या वेळेला अंगदाला पाठवायचंय त्याच्या पाठीमागे रामाने किती विचार केलाय तो विचार मी तुम्हाला सांगतो. अंगद आणि अक्षय कुमार म्हणजे की रावणाचा मुलगा, हे दोघ जण एकत्र शिकलेले होते, यांचे दोघांचे गुरु एकच म्हणजे. आणि अंगदाने इतके वेळा त्या अक्षय कुमाराला मारलेलं होतं की शेवटी गुरूंनी सांगितलेलं की आता तू जर अक्षय कुमाराला मारलंस किंवा त्याच्या जर वाटेला गेलास तर शंभर टक्के मी तुला ठार मारेन. आणि खरोखरी गुरु आपल्याला ठार मारतील त्याला माहिती होतं, याच्याकरता तो पुढे कधीही वाटेला गेला नाही. हे भय त्याच्या मनामध्ये कायमस्वरूपी असायचं की आपण जर अक्षय कुमाराला मारलं तर गुरु आपल्याला मारतील म्हणून. आणि अंगदाची त्या ठिकाणी निवड निवड केली गेली का तर तो अक्षय कुमार बरोबर बऱ्याच वेळेला रावणाच्या समोर गेलेला होता, रावण त्याला ओळखत होता. आणि अंगदाची दुसरी ओळख म्हणजे तो इंद्रपुत्र होता. तो जरी वालीचा पुत्र आपण म्हणत असलो तरी तो इंद्रपुत्र होता. आणि मग वालीचा असा पुत्र असलेला, वालीला पुत्र होता अंगद आणि तो इंद्रपुत्र पण होता, तर त्याला तिथे पाठवलं. आणि तो ज्या वेळेला रावणाच्या समोर त्या ठिकाणी सभेमध्ये उपस्थित झाला त्यावेळेला रावणाने विचारलं की तू कोण आहे म्हणून, तू कोण आहे एवढा प्रश्न विचारल्यानंतर अंगदाने इतकं सुंदर उत्तर दिलं की जे उत्तर तुम्ही ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की बुद्धी कशा प्रकारे आणि किती वापरलेली आहे. म्हणजे त्यावेळेला अंगदाने उत्तर दिलं, मी त्या बालीचा मुलगा आहे, जो बाली तुम्हाला घेऊन, म्हणजे बालीने असं रावणाला धरलेलं होतं आणि रावणाला फटकवत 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 त्याने अख्ख्याच्या अख्खं पूर्णपणे भूताल म्हणजे पृथ्वीला पूर्णपणे प्रदक्षिणा घातलेली होती, एवढं रामाला त्यांनी एवढं रावणाला त्यांनी फटकवलेलं होतं. तर ते म्हणलं की तो जो बाली होता ना, जो तुमचा मित्र आहे, म्हणजे ज्याच्याबरोबर ज्यांनी तुमच्याबरोबर कुस्ती खेळली आणि कुस्ती तुम्हाला अख्ख्या जगभर फिरवली, त्या बालीचा मी मुलगा आहे म्हणून. रावणाकरता एवढं उत्तर चिकार होतं. रावण लगेच सावध झाले आणि म्हणले की अच्छा ठीक आहे ठीक आहे, कशा करता आलाय तू? बोलले शांतिदूत म्हणून आलोय आणि तुम्हाला शांतीचा निरोप घेऊन आलोय. त्यावेळेला म्हणले काय शांतिदूत म्हणून तू काय निरोप आणलाय? त्यावेळेला अंगदांनी सांगितलं की युद्ध आजही थांबू शकतं, तुम्ही उगाच उठतात उठ-, याचा अट्टहास धरू नका युद्धाचा, तुम्ही पाहिलं तर सीतेला परत द्या, आम्ही आजही परत निघून जातो, आम्हाला तुमच्या लंकेशी काही कर्तव्य नाही. परंतु रावण त्यावेळेला ऐकला नाही. रावणाने लगेच आपले सगळे चमचे गोळा केले आणि सगळे चमचे गोळा करून त्याच्या समोर वल्गना करू लागला की कोण राम, काय रामाचं तुम्ही सांगता, तो फकीर राम, तो ज्याच्या पायामध्ये ब-, खडाव नाहीयेत त्या रामाबद्दल तुम्ही बोलताय, ज्याच्या अंगावरती पूर्णपणे वस्त्र नाहीयेत, अर्धवट वस्त्र त्याच्या अंगावरती आहेत, तो लंकेवर स्वारी करणार, तो मला हरवणार, तो मला मारणार, अरे कसं शक्य आहे? तो भित्रा आहे, तो घाबरलाय आणि तो घाबरलाय म्हणून आता निरोप पाठवतोय. त्याला सांग की तू आहे तसा पळून जा, तू सीतेला विसरून जा, आणि जर तू थांबून युद्ध जर इथे पुकारतोयस तर मग शेवटी तुझा देहांत नाश पूर्णपणे आहे. हे आता त्याला समजलंय, त्याची कुठेतरी भीती वाटायला लागली आहे, म्हणून त्याने तुला पाठवलंय. त्यावेळेला अंगद त्याच्यावरती हसतो आणि अंगद म्हणतो की राहिला विषय पराक्रमाचा तर रामाची आणि तुमची कुठेही बरोबरी होऊच शकत नाही, म्हणजे कारण राम राम आहेत म्हणजे, आणि तुम्ही राक्षस कुळातल्या, तुम्ही राक्षस आहात म्हणजे, आणि जर तुम्हाला शक्तीच्या बाबतीमध्ये वाटलं तर अंगदाने आपला स्वतःचा उजवं पाऊल पुढे टाकला आणि म्हणलं तुमच्या दरबारातल्या सगळ्या लोकांना सांगा, कोणी जरी माझं त्या ठिकाणी पाऊल हलवून दाखवलं तरी मी इकडनं परत जाईन आणि परत जाऊन मी रामाला सांगेन की आपण इकडनं परत जाऊ, सीता काय आपल्याला मिळणार नाही म्हणून. आणि त्याप्रमाणे अंगदाने पुढे पाऊल टाकलं. रावणाच्या दरबारातले सगळे लोक झाले, पण कोणी टस का मस त्या पायाला करू शकला नाही. शेवटी स्वतः रावण स्वतः उभा राहिला आणि रावण आला आणि रावण ज्यावेळेला त्याच्या पायाला हात घालायला गेला त्याला आपल्या गदेने त्यांनी रावणाचा मुकुट उडवून टाकला आणि मुकुट उडवून टाकून तो रावणाला म्हणाला, पायच जर धरायचे तर रामाचे पाय धर, माझे पाय धरून काय होणार आहे? अरे रामाचे पाय धरलेस तर आयुष्याचं कल्याण होईल, तुला आयुष्य बक्षलं जाईल, तुला निरोगी जीवन भेटेल, तुला उदंड आयुष्य भेटेल, तू रामाचे पाय धर म्हणून. त्यावेळेला रावण चपापला आणि रावण बाजूला झाला. अंगद तिकडनं पाय मागे घेतला आणि अंगद सुद्धा त्या ठिकाणी निघून गेला की आता युद्ध अटळ आहे म्हणून. आणि मग ज्या वेळेला अशी सगळी अवस्था, असं काही सगळं बघितल्यानंतर जामवंतजी बाहेर गेल्यानंतर त्यांना प्रचंड घाम फुटलेला होता. ते म्हणले, अरे अंगदा काय बोलून गेलास तू, विचार कर, थोडासा जरी तुझं पाऊल इकडचं तिकडे झालं असतं, सरकलं गेलं असतं, आपण परत जाऊन रामाला काय उत्तर दिलं असतं? अरे बाळा, बोलताना थोडा विचार तर करायचा. त्याच्या वेळेला अंगद जामवंतजींकडे बघतात आणि जामवंतजींकडे बघून हसतात आणि म्हणतात, हा विचार मी नाही करायचा, हा विचार रामाने करायचा आणि हेच योग्य आहे. ज्यावेळेला आपण एखाद्यावर बरोबर जातो त्यावेळेला एवढा अतूट विश्वास आपला पाहिजे की शंभर टक्के ज्यावेळेला मी पुढे पाऊल टाकलंय तर माझे स्वामी मला पाय मागे घेऊन देणार नाहीत. माझे स्वामी इतकं बळ लावतील की त्या कुणाला पाय हलवून पण देणार नाहीत. तो पाय जागचा टस का मस करण्याचं सामर्थ्य सुद्धा कुणामध्ये देणार नाहीत, कुणामध्ये निर्माण करून देणार नाहीत. ते अखंड माझी काळजी घेत आहेत, ते अखंड माझ्या बरोबर आहेत. किंबहुना मी हे जे बोललोय ना, ही भावना सुद्धा त्यांच्यापासूनच उत्पन्न झाली आहे. बोलणारं मुख फक्त माझं आहे, बाकी सगळं त्यांचं आहे. एवढ्या विश्वासाने पाऊल ज्यावेळेस अंगदाने टाकलेलं होतं, तसं जर आपण आपल्या गुरूंच्या विश्वासावरती, आपल्या देवाच्या विश्वासावरती, आपल्या संतांच्या विश्वासावरती टाकू शकलो तर निश्चितपणे त्या अंगदाचं जसं रामाने रक्षण केलं तसं आमचं सुद्धा सगळ्यांचं रक्षण होईल. आपण सुद्धा या सगळ्या परिस्थितीमधनं शंभर टक्के वाचू. फक्त तसा विश्वास जो आहे तो तसा विश्वास आपण दाखवला पाहिजे. ज्या क्षणाला तसा विश्वास आपल्याकडनं दाखवला जाईल, देव पण तेवढ्याच यशस्वी, तेवढ्या विश्वासाच्या पातळीने आपल्या समोर बसेल. आणि मग जे नातं असेल ते नातं खूप सुंदर असेल. या विश्वासाच्या नात्यावरती हव्या तेवढ्या विश्वासाच्या बिल्डिंग आपण बांधू शकतो. आपण तर सुखी होऊ शकतोच, पण आपल्या बरोबर इतरांना सुद्धा सुखी करू शकतो. तेव्हा बुद्धीने निर्णय घेऊया आणि बुद्धी कशी वाढवता येईल याबाबत विचार करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.